अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासाठी नांदेडमध्ये आम्ही एवढं हे केलो, उपोषणं केलो आणि त्यासाठी आम्ही निवेदनं बी बऱ्याच ठिकाणी दिलो, आमदार खासदारांना बऱ्याच ठिकाणी दिलो. मग आम्हाला उडवाउडीचेच उत्तरं मिळाले. तर आता कसं आहे, नांदेडमध्ये आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांना धनगर समाज अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यासाठी निधी बी आणला आणि जागा बी उपलब्ध करून दिली त्यांना. त्यांचा फार आम्ही धनगर समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो मी. आणि असे आमदार लाभणं म्हणजे नशीबच लागते बरं. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार या सर्वाचे मी धनगर समाजाच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि पुतळा जे नांदेडमध्ये उभं हे पुतळ्यासाठी जे निधी दिला, जागा उपलब्ध करून दिली, आज इसावा गार्डन या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यायचं बी त्यानं हे जागा दिलेलीच आहे समजा. तर आता काही दिवसामध्ये एक लवकरात लवकर ते पुतळा उपलब्ध व्हावं आणि लवकरात लवकर हे आता जे आमची 300 जयंती अहिल्याबाई होळकर यांची, ते या जयंतीपर्यंत काहीतरी जाग्याचं हे करावं समजा, एक जागा आम्हाला उपलब्ध करून द्यावं अशी आमच्या समाजाची सर्वाची इच्छा आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे बालाजी कल्याणकर साहेबाचे खूप खूप आम्ही आभार व्यक्त करतो. आणि असे आमदार मिळणं खरंच मी आमदार साहेबाचे मनापासून खूप खूप आभारी आहे. मी एवढं सांगतो आणि.